काय रे, काय राडा झाला काय मागं? तर मित्रांनो, आज आपण चाललेलो आहे मुंबईसाठी. व्यायाम करत होतो त्यावेळेस मला दाजीचा कॉल आला. दाजी म्हणला, चल येतो का? म्हणलं, कुठं? म्हणलं, मुंबईला. तर आता आपण मुंबईला जाणार आहे. कशासाठी जाणार आहे, का जाणार आहे, फक्त दाजीलाच माहिती आहे. पहिले आपण दाजीला भेटू आणि त्याला विचारू का जायचं आहे. गाडीला हवा जास्त झाली म्हणून दाजी आता एक टेक्निक वापरणार आहे. एक, दोन, तीन, असं एक, दोन, तीन म्हणायचं, तीन वेळा हवा काढायची. ए, तू तीन म्हणला होता फक्त, जास्त वेळा काढली हवा तू. आता प्रत्येक टायराला असंच करून घ्यायचं.
अरे बा.
अरे, गेलं, आत पडलं. काय नाही, हे काढावं लागणार काय. कामात काम कसं वाटतं रे आपलं? एक काम करायला गेलं की दुसरंच काढून हे खोलावं लागेल तुला हे आता.
कुठं जाऊन
One eternity later.
निघलं निघलं. एवढ्याच्यात आपण चारही टायर केले असते ते एकालाच तेवढा टाइम लागला. कुठे आहे पाणी? पाणीच नाही बाजूला नुसतं.
राजस्थान में आ गए रे भाई.
तसंच वाटतंय. गरमी किती आहे. ट्रक टोल किती? पाच सात, किती, चार पाच टोल आहेत जाता जाता, बरोबर का? चार पाच. पण यांच्यात तिथं पैसे नाहीत वाटते. काय आहेत?
टोल देऊनच जिंदगी.
ही झाली तेच नाही नशीब इथं टोल नाही. हे गंडलं आपलं मॅप गंडलंय. हा, झालं झालं, नीट झालं. मध्येच गंडतं इथं नीट.
GPS signal.
GPS lost व्हायला चार वेळा आपला.
टाळाना टाळाना.
गौरव मोरेला कॉल करू. इथंच आलोय आपण आहे ना. पहिले तू बस.
नहीं नहीं, इसके बहुत सारा आर्ट है.
तेच रे, सुकलेला आर्ट येतो पांढरा पांढरा.
हे बघून ते जोक आठवला.
कोणता?
मगर ती नसते का पाण्यात? नाही रे, लाकूड आहे बे. नाही रे, मगर आहे बे.
राहू दे, बस. काय होतं एवढं नाही. वही हुआ जिसका डर था. झालं ना काय? बाकी नाही ना कुठे लागलं शर्टाला? चेक कर एकदा.
प्रसाद बिसाद जाऊ दे.
जाऊ दे, चला. तर मित्रांनो, आता आम्ही इथून निघत आहे आणि कशासाठी आलो होतो, काय आलो होतो हे मगाशी तुम्हाला सांगितलं नाही. बहिणीचा पेपर होता, तर पेपरसाठी आम्ही मुंबईला आलेलो आहे. आता एरिया नाही माहिती इथला कोणता एरिया आहे नक्की, त्याच्यामुळे एरिया नाही सांगत. पण आता बहिणीला आतमध्ये एंट्री झाली तिची, भेटली तिला आणि आता इथून आम्ही चाललेलो आहे CNG भरण्यासाठी. आरामात घ्या, आरामात. इकडे बी गाडी, इकडे बी गाडी, मागं पण गाड्या. आपलं घ्या हळूहळू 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 हळू.
आणि पंप काय जास्त लांब नाही, पंप इथून सीएनजीचा फक्त किती 5 किलोमीटर वरतीच आहे. आणि आता पहिलं दोन सीएनजी भरू बदल दाजी लय मागून उभी. इथं एवढं कोणची साईड आहे मुंबईची मेन साईडचं माहित नाही, पण ही जी साईड आहे इकडं इकडल्या साईडला ना सीएनजी पंप आहे नीट ना हॉटेल रस्त्याने. आता आम्ही ज्या रूटने आलो त्या रूटने बाकीचं माहित नाही, पण ज्या रूटने आलो हॉटेल पण नाही नीट ना पंप पेट्रोलचे बी दिसायलेत ना सीएनजीचं तर नाहीच नाही, पेट्रोलचे बी लय कमी आहेत. लय अवघड काम आहे इथं. मेन आपण परत नंतर थोड्या वेळ आल्यानंतर बाकीचे तो दुसरीकडे जायचे. हमारे दोस्त भी सतत कुछ तो अभद्र अभद्र बोलते रहते, उनका भी कट करना ही पड़ता है. उलट त्यांचं ते जर पोरं व्हिडिओ मध्ये आले तर मला इतकं कट करत बसावं लागते 4-4 5-5 तास, अवघड असते. पण हे जरा सोपं आहे तुझ्यासोबत नाही का? अरे काय राडा झाला काय माग, काय माहित माग बघ भांडणं चालू झाले.
अरे ते IT park सुटलं ना आता,
मग गाडीत बसवायला डायरेक्ट भांडणं, अवघड कार्यक्रम आहे.
ये मुंबई है
पुढं बघा पुढं बघा, ह्यो चाललंय तिकडं बघ.
तेवढंच होतं.
हा फक्त एवढी गोष्ट आहे की जसं मी पिक्चरमध्ये किंवा ऐकतो जास्त की लय मुंबईमध्ये नुसतं ट्रॅफिक ट्रॅफिक ट्रॅफिक, अजून तरी काय तसला अनुभव आला नाही. पण
अरे रात्र होऊ दे रे भाई, दुपारच्या टायमाला काय ट्रॅफिक भेटणार तुला?
नाही, पण दुपारी आपल्या जरा दुपारी तरी नीट चालले. मी लय जणांचं ऐकलं की पर गाडीच हलत नाही जागेवर, एवढं ट्रॅफिक असते. पण आम्हाला एकदम असं म्हणजे आतापर्यंत बऱ्यापैकी रोड मोकळा सगळे भेटलेले, पण रात्रीचं काय सांगू शकत नाही. आणि त्यातली त्या दाजीचा आता उपवास आहे आणि उपवासासाठी आम्ही शोधतोय पहिलं हॉटेल काहीतरी खायला. पहिले सीएनजी पण भरायचं आहे, पण पहिलं काहीतरी थोडंसं मग दाजी म्हणते खाऊन घेऊ आणि त्याच्यानंतर मग परत सीएनजी भरू. पण उपवासासाठी आता इथं पहिलं काय भेटतंय का नाही पहिले ते शोधणं लय गरजेचं आहे. आणि जसं रस्ता चालू आहे त्या हिशोबाने आम्हाला हॉटेलच दिसत नाही. नाश्त्याचं तर लय लांब राहिलं म्हणजे उपवासाचं. इथं एक काम कर ना, गुगलवरती सर्च कर ना, बघ ना जवळ कोणतं आहे का, म्हणजे हॉटेलच बघ, तिथं नाश्ता बघू काय उपवासाचं असेल नसेल. एवढे रस्ते चांगले आहेत बरं का, पण गरमी लई आहे. गरमी म्हणजे फार 32 झालंय वातावरण सध्या, 32 डिग्रीवर गेले, इतकं बेकार ऊन आहे बाहेर. गाडीतून आता एसी चालू म्हणून नाही, पण गाडीतून बाहेर असं उतरून नुसतं हात असं जर बघितला ना डायरेक्ट हाताला अख्खा घाम आणि चिकट चिकट हात होतोय. हे भारी सीन आहे रे काय इथं.
Just tell me. Just tell me. Just tell me.
तर आम्हाला आता जवळजवळ बघा 3:30ला तिला तिथं पेपरसाठी सोडलंय ना. आता आम्ही पहिले सीएनजी भरून काही तर खायचं त्याच्यात आमचा एक तास जाणार आहे आणि आम्ही 6:30पर्यंतच आमच्याकडे टाईम आहे. 6:30पर्यंत जेवढं फिरता येणार तेवढं फिरणार आहे आणि बाकीचं जाऊन परत तिथं पार्किंगमध्ये बसायचं आहे, कारण तिचा पण पेपर सुटलं की परत इथं ट्रॅफिक जर वाढले तर तासाचे 2 तास कधी होते कळणार पण नाही. त्याच्यामुळं पहिले इथं थोडंसं फिरता आलं तर फिरणार आहे आणि मुंबई एक्सप्लोअर आपण नेक्स्ट टाइम कधीतरी करू, पण सध्या कारण काही आहे त्याच्यामुळे ह्यावेळेस तर नाही, पण नेक्स्ट टाइम नक्की. आपलं नशीब चांगलं आहे ना, पण बरोबर आहे का नाही? ह्या बाबतीत चांगलं आहे आपलं नशीब.
काय?
पलीकडच्या लेननी गेलो असतो तर मग कसलं गुतून बसलो असतो.
Thanks to Google Map.
5 star rating होय. आपण इकडून थोडासा छोटा रस्ता आहे, पण छोट्या रस्त्याने बरोबर आपण निघलो, नाही तर इकडे मोठ्या ह्याच्यात अख्खं ट्रॅफिक जाम झालेलं आहे आणि 5 मिनिटं बी झाले नव्हते थोडंसं ट्रॅफिकची तारीफ करून इथं मुंबईमध्ये ट्रॅफिक नाही म्हणून 5च मिनिटात भ्रम तोडला. सीएनजी नाही?
हाय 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 हाय.
सीएनजी कसं काय नाही? इथं मॅप गुगलवर दाखवते ना सीएनजी आहे म्हणून या पंपावर. घाल घाल हळूहळू. तुझं नशीब चांगले आहे दाजी, गर्दी नाही.
कसला लागा कुत्रा.
घालायची कशी गाडी पण नेमकं याच्या पलीकडून आहे काय? ते काय काय जाग्यांचं सिस्टम लय डेंजर आहे, म्हणजे वेगळंच आहे ते. गाडी अशी आडवी होती आमची, अशी उभी, ती म्हणली अशा सरळ करून लावा, असेल काहीतरी त्यांची बी टेक्निक. आत्ता तिथं लावत होते आणि ते लावता लावता दाजी पलीकडे चालला होता. दाजीचा पाय नाही टच झाला, पण वरून जात होता तिथून डायरेक्ट फटकन डायरेक्ट पुढचं लॉक असतं, लॉकच निघलं त्याच्या, त्याचा रबरच निघून डायरेक्ट खाली पडला. तर ते आता रबर शोधत होते, रबर पडला बरोबर पडला होता, पायाच्या जवळच पडला होता, म्हणून पर नाही लांब पडला असता परत ते बसत नाही म्हणले. ते एक लय घाबरलो, दाजी पण घाबरला, मी पण घाबरलो, ते सगळेच घाबरले काय झालं म्हणून. त्यांना वाटलं की दाजीचा पाय बी लागला, पण नाही, पाय नव्हता लागला. व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल नीट, पाय नव्हता लागला. घाबरला होता ना लय तू?
घाबरलो माझ्या फाटून हातात आलं ते आता.
अरे बाबा मी हँग झालतो, मला लक्षात पण नाही हातात व्हिडिओ चालू आहे म्हणून माझ्या. मी तेच बघत म्हणलं लागलं काय म्हणलं तर तुला ते फटकन फुटून डायरेक्ट बाहेर आलं. मला दिसलं कारण मी व्हिडिओ काढत होतो, मला कळलं तुझा पाय नाही लागला, पण ते फटकन आलं मागं. नशीब प्रेशरमध्ये नव्हतं ते जास्त म्हणून बरं.
प्रेशरचं सोड, महाकांड झाला असता.
लय बेकार बाबा. अरे ते डायरेक्ट फटकन उडून असं आलो ना डायरेक्ट. लय त्यांनी नीट लावलं नव्हतं ना ते. त्यांच्या चुकीमुळे चांगला आपलंच उद्योग होऊन बसला असता इथं दुसराच. आता जस्ट पोहोचलोय पार्किंगमध्ये ना, आता इथं वाट बघत बसतोय आम्ही निवांत, कारण अजून तिला यायला टाइम आहे. आता किती झालेले बघा, 4:30 झालेले आहे आणि तिला यायला अजून जवळजवळ 1-2 तास आहे. त्याच्यामुळं मग अजून आम्ही इथं बसलेलो. गाडीत बसून बसून बोर झालो होतं म्हणून मागे एक आम्ही गार्डन पाहिलेलं आहे. इथून काहीतरी जवळजवळ 1 किलोमीटर असेल ना, 1 किलोमीटर जवळच गार्डन पाहिले. आता तिथं गार्डनमध्ये जाऊन बसायला चाललं आणि इथं व्हायला लागले बोर. एक तर तिथं गरम व्हायले, वरून ना सावली नीट, त्यापेक्षा इकडं बाहेर चाललो आता.
हो, आम्ही चाललो होतो गार्डनकडं, पण अर्ध्याच रस्त्यात गेल्यानंतर उन्हाला बघता किंवा इथल्या गरमीला बघता आम्ही परत रिटर्न फिरून आलो. इथं किती 150-200 मीटरवरतीच गेलो की आमचे असं तोंड बिंड झाली फार. म्हणून त्यावेळेला म्हणलं आपलं परत गाडीत चला वापस. थोडं काहीतरी खायला घेतलं. दाजीचा तर उपवास आहे म्हणून दाजीने तर नाही घेतलं, मग मीच काहीतरी थोडंफार खायला घेतलं. बाकी काय नाही, सगळी एक नंबर इथं, फक्त ऊन ऊन आणि गरमी समुद्र जवळ असल्यामुळं. कसं वाटतंय, भारी वाटतंय का नाही?
गार गार.
गार गार वाटतंय. लय गरम होतं राव. अरे दाजी, आपण पाणीच आणलं नाही.
मागे दोन बाटल्या.
आहे ना, मग बरं झालं. तुम्ही म्हणलं पाणी राहिलं आपलं. तुका झोपतोय काय आता? कर कर, आराम कर, मी बसतो टाइमपास करत आता काहीतरी. आता जवळजवळ पेपर संपत आलाय तिचा, एक 20 मिनटं राहिलेले. अजून 20 मिनटं राहिले, पण सहनच व्हायना आता. अब नाही सहन हो रहा. हे हाताला बिताला असं नीट दिसत नसं ना, असं चिकट चिकट अंग झालंय सगळं नाही का. घाम बी यायलाय, गरम बी व्हायलंय, सावली पडली तरी बी गरम व्हायलंय. मित्रांनो, मोबाईल बंद होत आलेला आहे आणि जर पुढचे व्हिडिओ जर नाही आला किंवा पुढचा व्हिडिओ जर नाही जर पुढचा व्हिडिओ जर नाही काढता आला तर त्याच्यासाठी क्षमा असावी. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला माहिती आहे आपण जास्त जागा काही एक्सप्लोअर केला नाही किंवा बाहेर जास्त आपण गेलोही नाही, शक्यतो गाडीमधूनच व्हिडिओ आला आहे, पण कारण आपल्याला टाईम कमी होता त्याच्यामुळे जास्त कुठं जाता नाही आलं. पण नेक्स्ट टाईम आपण जेव्हा पण मुंबईला येऊ, आपण पूर्ण मुंबई नीट एक्सप्लोअर करू. जस्ट आता तुम्हाला बोलत होतो तेवढ्याच पेपर सुटलेले आहेत, आता ती येईल थोड्या वेळात आणि आता इथून निघू, कारण चार्जिंग पण संपत आलेली आहे. अरे अरे, चप्पल घाल, चप्पल घाल.
अरे, एक्झामच्या टेन्शन मध्ये होत तसं, पण मी केले सगळे टिक केले. I tried my best.
Vada pav खा मग ह्या गोष्टीवर.
अशा धरत्यात कडला डायरेक्ट बसवतात आपल्या, विचारत नाही कुठं जायचं काय जायचं, डायरेक्ट बसवून घेऊन जा. मग बसवल्यावर विचारणार कुठं जायचं.
तुले भारी माणूस आलता चहा पाजना म्हणून.
तो मग अशी ना अचानकच आला, चहा पाजा.
हा.
पाजता का नाही चहा पाजा.
Just tell me.
हे जत्रेत हरवली, जत्रेत हरवले आणि वाटायलीस माहितीये का तू?
सुरक्षा सुरक्षा.
दाजीचं नशीब नाही रे सोबत आज. त्याला जेवण बी तसंच भेटलं आणि चहा बी तसाच. आणि त्याला फुल झोप आलेली आहे आता. अद्रकच्या नावाखाली अद्रक लसूण पेस्ट टाकलेली वाटत असेल त्याला. नको पिऊ, त्याच्यापेक्षा तू तिथं जाऊन एखादी कोल्ड्रिंक पिला तर तुला ते बरं पडेल, जरा झोप जाईल तुझी. मोकार झोप लागलेली आहे सगळ्यांना. दाजी तर पक्का वैतागला, त्याचा तो उपवास होता बरं. तो तर लय वैतागलेला, कारण तो चाललाय, आम्ही चाललोय माहिती का मुंबईमध्ये, आम्ही फिरत होतो थोडं गल्ल्यान ते, आम्ही जरा चाललोय म्हणून त्याला जास्त भूक लागली होती ना. आता भुकेच्या पोटी त्याने जे भेटलं ते खाल्लं, पण त्याला बिलकुल पटलं नाही ते. त्याच्या तोंडाला बघत होता मी मध्ये.
मला बी पटलं नाही.
तेच सांगत होतो तो ठसका लागला नाही का मला.
बळ बळ खाल्लंय जे काय खाल्लंय ते.
काय बोलावं, जाऊ द्या.